महाराष्ट्र राज्यासह देशातील अनेक ठिकाणी बिबट्याचा मोठा प्रादुर्भाव वाढला आहे. पाळीव प्राण्यांबरोबरच बिबट्याने मनुष्य प्राण्यांवर देखील मोठ्या प्रमाणावर हल्ले करण्यास सुरुवात केली आहे. असे असताना मानव बिबट संघर्षामध्ये मोठी वाढ झाली असताना स्वतःच्या संरक्षणासाठी काही शेतकरी कुत्र्याला जसा वन्य प्राण्यांपासून संरक्षण मिळावे म्हणून गळ्यात पट्टा घालतात, तशाच पद्धतीचा पट्टा काही शेतकरी घालताना दिसत आहेत. दरम्यान मागील 6 महिन्यांपूर्वी वन विभागाने अशा प्रकारचे पट्टे तयार करून ग्रामीण भागातील लोकांनी शेतात काम करताना गळ्यात घालावेत असे आवाहन केले होते. परंतु आम्ही काय कुत्र्यासारखा गळ्यात पट्टा बांधायचा का असे म्हणत काहींनी तो पट्टा गळ्यात घालण्यास नकार दिला होता. परंतु काही शेतकऱ्यांनी स्वतःच अशा प्रकारे खिळे असलेले पट्टे घालण्यास सुरुवात केल्याने वन विभागाने आता असे पट्टे सर्व शेतकऱ्यांना वाटण्यास सहमती दर्शवली आहे. कशा प्रकारे हे पट्टे घालून आपण आपला जीव वाचवू शकतो याविषयी शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष शेतावर जाऊन संवाद साधला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
हा ना, ते वाचत नाही.
तो नाही त्याला की
सकाळी तिनेच हे केलं ना.
फार किती जवळ असू द्या,
हा, कुत्र्यांमध्ये सकाळी लय जवळ होतं त्याच्या फार धराय आलतो. हा, फार जवळ असं चिटकून होतं त्याला.
फार किती जवळ असू द्या. पिल्लू चाल.
याला जर मागून सपोर्ट असता ना, हा, आहे बरं का.
इकडे
जाणार नाही ते सारखं पुढं मागं करणार.
त्यांनी ओळखलं बरं का, हाय.
आता घाबरणार इकडे त्याला कळालं.
जवळ आहे बिबट्या, आहे जवळ.
त्याचा अर्थ इकडे ते घाबरत होते. ह्या साईडला असू दे.
त्यांनी ओळखलं, 100% ओळखलं.
आता नाही थांबणार मी.
भाऊ, गळ्यात काय घातले?
पट्टा सुरक्षेसाठी.
काय त्याचा फायदा? काय फायदा त्याचा?
आता वाघ बिबट्या चालू आहे, इकडून तिकडून धरायचं. कुत्र्यांना जसं पट्टा टाकते, आता माणसाला पण पट्टा टाकून फिरायला लागायची वेळ आली.
कुत्र शेजारीचा ना परत तिकडून आलाय आणि परत तिकडे गेला आणि परत माग असं हे बांधायला फिरतोय.
म्हणजे वावरत होते का, खेळत होते काय?
हा वावर.
पहिले सकाळी इथे खेळत होते.
म्हणजे 2 पिल्ल आणि
आणि एक बारक असं मोठलेच आहे मॅडम, दोन मोठेले आहेत, दोन एक बारीक आहे, दोन मोठले आहेत.
पिल्ल नाही म्हणजे मोठ्यांलेच आहेत ते सगळे तिन्ही. पिल्ल नाही, मोठ्यांलेच आहेत.
आणि सकाळी 3 वेळा बघितलं आम्ही इथे ट्रॅक्टर चालू असताना
ते किती वेळा पाहिले?
पहिले
पण ते
तू पाहिले का?
सकाळी आहे ना 7 वाजता इथे खेळत होते.
हम्म.
इथून नंतर आहे ना आम्ही बघितलं बघितलं ते ऊसात गेले.
इथं होत
हम्म.
ऊसात गेल्यानंतर इथं ट्रॅक्टर चालू होता.
हम्म.
ट्रॅक्टर चालू असताना परत ऊसातून बाहेर आले. जवळजवळ 9 9:30 वाजता आले परत, 11 वाजेपर्यंत.
11 वाजेपर्यंत होते. 11 वाजता बांधायला परत हा
सकाळी?
हा सकाळी
परत फिरून परत आला. आमची म्हातारीने आम्ही इथं बघत आहेत, चांगलं ट्रॅक्टर चालवलं, मोठ्याने ओरडलं. ते माणूस म्हणला अरे वाघ आहे, तुम्ही इथं जरा जा म्हणला इथं
ते वावरवाले पण वावर करणारे इथून जात होते.
हम्म.
ट्रॅक्टर चालू होतंय बघ इथंच पळत येते.
ट्रॅक्टरवाल्याने बघितलं, आवाज दिला म्हणून माग फिरले.
आणि रात्री ते आमचे पणसाचे तिथंच येऊन तिन्हीच तिन्ही बसला होता तिथं.
हम्म.
शेती आहे गवत कापायला.
गवत करायला कुठं काही करायला बसले, समजा एकटे एकटे बसले, मग हा पट्टा लावून बसायचा.
हा, मी आहे सकाळपासून, मी इथून तिकडे गोळा करते, टाकीते ते बघा.
माणसं असली का काय नाही, पण.
अरे मी तिथे गेलो होतो मोटर बंद करायला, मग आता काय कसं जाते
हा ना मग.
पर्यंत काही केलेलं नाही, पण वन विभागाला उशीर का होईना जाग आली का स्वसंरक्षणासाठी त्यांनी गळ्याला पट्टे दिलेत, तर याच्याबद्दल बरं वन विभागाचे बाबा आभार मानतो. आणि असंच वन विभागाने लोकांना संरक्षणासाठी का रानात राहणाऱ्या लोकांना, जंगलात राहणाऱ्या लोकांना त्यांनी संरक्षणासाठी असं करावा.
येल्लू शेट येल्लू शेट, हे झालं गळ्याचं, बाकीच्या अवयवांचं काय?
बाकीच्या अवयवांचा पण बाकीच्या अवयवांचा सुद्धा त्यांनी सोय करायला पाहिजे वन विभागाधिकाऱ्यांनी. जे जंगलात लोक राहतात, रानात लोक राहतात, त्या स्वसंरक्षणासाठी पोटाचा किंवा बाबा याच्यातला का गळ्याचं झालं, पण बाकीच्या अवयवांचं सुद्धा त्यांनी स्वसंरक्षणासाठी त्यांनी सोय करण्यात यावी का गव्हर्नमेंटतर्फे किंवा वन विभागातर्फे, असा व त्यांना मी विनंती करतो.
आपल्याला माहीत आहे, सर्वत्र बिबट्याने थैमान घातले. बिबट्याच्या प्रादुर्भावामुळे येथील शेतकरी पुरता वैतागलेला आहे, ग्रासलेला आहे आणि या बिबट्याच्या समस्येविषयी अनेक जण तर्कवितर्क लावतायत, वेगवेगळ्या उपाययोजना सांगण्याचा प्रयत्न करतायत, परंतु वन विभाग अतिशय चाणाक्षपणे त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करते. परंतु बिबट्या आणि मानव जसा संघर्ष आहे तसा मानव आणि वन विभाग असा पण संघर्ष आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतोय. या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी वन विभागाने एक नामी शक्कल सुचवलेली आहे आणि ती म्हणजे ज्या पद्धतीने श्वानांना म्हणजेच कुत्र्यांना, पाळीव कुत्र्यांना गळ्यामध्ये पट्टे घातले जातात, मेंढपाळ आपल्या किंवा शिकारी जे आपली काही मंडळी आहेत ती आपल्या कुत्र्यांना खिळ्यांचा बेल्ट घालतात, त्या पद्धतीने वन विभागाने एक वेगळ्या पद्धतीचा बेल्ट तयार केला आहे आणि तो या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केला आहे, त्यांना वाटलेला आहे आणि ते घालून हे शेतकरी काम करतायत. नक्कीच हा एक वेगळा प्रयत्न हा वन विभागाचा या ठिकाणी पाहायला मिळतो. अतिशय आपण आता नारायणगाव या ठिकाणी आहोत. नारायणगावच्या दरंदळेमळा, खेबडेमळा व वैदू वस्ती या ठिकाणी बिबट्याचा मोठा प्रादुर्भाव आहे. मूळचे शिकारी समजले जाणारे ही वैदू वस्तीची मंडळी नेमकं आम्ही काय करायचं या विवंचनेत असताना जर आमच्या या भागात सारख्याच बिबट्याने जर प्रादुर्भाव केला किंवा आमच्या पाळीव प्राण्यांवर जर हल्ले केले, आमच्या माणसावर हल्ले केले तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल असंही त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.